जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, भारत आणि पाकिस्तानचं युद्ध चालू आहे आणि या युद्धाच्या प्रसंगी इंडियाकडे असणारं महत्वाचं खतरनाक एक शस्त्र आहे ज्याचं नाव आहे s 400, ज्यालाच आपण सुदर्शन चक्र म्हणतो. जसं की प्रभू श्रीकृष्णांनी आपल्या शत्रूंचा विनाश करण्यासाठी ज्याचा वापर केला, असं सुदर्शन चक्र भारताच्या या खतरनाक अस्त्राची थोडक्यात ओळख आपण करूया. आता काही गोष्टी इथे शो करायला लावल्या नाही म्हणून मी बोलत नाही, पण आपले असंख्य असे जवान आता सध्या सीमेवरती लढत आहे. या असंख्य जवानांना एक काही जवान यामध्ये धारातीर्थी पडलेले, अमर झाले, त्यांना श्रद्धांजली वाहूया आपण. दुसरी गोष्ट, आपल्याला सगळ्यांना आपल्या भारताबद्दल आदर आहे, आनंद आहे, तर सो सगळ्यांनी कमेंटमध्ये जय हिंद नक्की टाका. विशेष काही आपले जवान असे आहेत, नुकतंच त्यांचं लग्न झालेलं आहे, नुकतीच हळद लागलेली आहे आणि असे जवान सुद्धा आता सीमेवरती आपल्या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी चाललेले आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आपल्या गावात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या राज्यात, आपल्या भारतामध्ये असे जवान आहेत. सगळ्यांनी त्यांच्या कुटुंबाची काळजी घ्यायची. कित्येक जवानांचे आई आणि वडील, बहीण, भाऊ, मुलं, पत्नी सध्या जेवण करत नाहीये. सगळे डोळे लावून बसलेत की इथे काय चाललेलं आहे. आपल्या मीडिया तर काही पण दाखवत्या, मीडियावरती अजिबात विश्वास ठेवू नका. कुठे म्हणतात इस्लामाबाद इस्लामाबाद कब्जा केलेला आहे, कराचीवर कब्जा केला, असं काही नाहीये. युद्ध चालू आहे पण इतकंही नाही चालू ज्याचं दाखवलं जाते मीडियावरती. सो त्याचा बाऊ न करता आपण आपल्या आजूबाजूला असणारे आपले असे जवान आहेत त्यांच्या फॅमिलीशी निगडीत राहा, त्यांच्याशी संवाद साधत राहा, कम्युनिकेट करत राहा, त्यांना धीर देत राहा. असे असंख्य फॅमिली ज्या आपल्या भारत मातेचं रक्षण करत आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया की आपलं जे भारताचं खतरनाक असं शस्त्र आहे s 400, ज्याला आपण सुदर्शन चक्र, एस फॉर सरफेस आहे खरं म्हणजे, पण त्याला आपण सुदर्शन चक्र या नावाने सुद्धा ओळखतो. तुम्हाला माहिती असेल की प्रभू श्रीकृष्णांचं सुदर्शन चक्र जर शत्रू फायनल केला, डिटेक्ट केला, सापडवला, लक्षात आला, सुदर्शन चक्राला सोडलं की बरोबर शत्रू जिथे कुठे असेल तिथे जाऊन हे सुदर्शन चक्र त्याचा खात्मा करतं. अगदी तसंच s 400 आहे. जर शत्रू डिटेक्ट झाला तर त्या शत्रूला संपवण्यासाठी वापरण्यात येणार आहे. हे हवेतच संपवणार असं हे शस्त्र आहे s 400. त्याबद्दल थोडक्यात माहिती, s 400 जे आहे ते शस्त्र काय काम करतं, surface to air missile system म्हणतो आपण त्याला. म्हणजे सरफेसवर राहतं आणि एअरमध्ये असणाऱ्या शत्रूला उडवून टाकतं, मारा करतं, खतम करून टाकतं. यांना ओळखून मारतं. कुणाला कुणाला मारू शकतंय तर बघा, बॉम्ब असेल, जो हवेमध्ये येणारा बॉम्ब असेल त्या बॉम्बला पण उडू शकतं. जेट विमान जर एखादं असेल हवामान आहे, त्यानंतर प्लेन असतील, मिसाईल्स असतील, ड्रोन असतील, जसं की आत्ता बरेचसे ड्रोन जे पाकिस्ताननी ॲट ए टाइम भरपूर प्रमाणात पाठवले होते. तुम्हाला माहिती आहे पाकिस्तानच्या सीमेवरती भारताचे चार राज्य आहेत, ह्या चार राज्यांवरती ते ड्रोन पाठवतात, मारा करतात. त्या ड्रोनला संपवण्याचं काम ह्या एस फोर हंड्रेडने केलेलं आहे. सो भारत हा पाकिस्तानच्या पुढेच आहे, पाकिस्तान आपल्या पुढे जाऊ शकत नाही. पाकिस्तान काही दिवसा काही वर्षांपूर्वी हा आपलाच एक भाग होता, हे मात्र पाकिस्तान विसरला आहे आणि पाकिस्तानला संपवायला वेळ काहीच लागणार नाही. पण भारत हा शांततेने नेहमी घेत आलेला आहे. आता शांतता मात्र भारत सध्या तरी ती शांतता बाजूला ठेवून सध्या पाकिस्तानला मात्र त्याची जागा दाखवून देणार आहे. वेळ लागणार नाही पाकिस्तान संपवायला. आहेच कितका पाकिस्तान, आहेच कितका पाकिस्तान, त्या पाकिस्तान आहेच काय, आपण दिलं तर पाकिस्तानला मिळतं, अशी परिस्थिती पाकिस्तानची आहे. सो यासाठी पाकिस्ताननी शांत राहणंच योग्य आहे. पण काही अशा अशा व्यक्ती प्रवृत्ती असतात की त्यांच्यामुळे हे सगळं काय होतं, शांतता भंग पावते. असे काही दहशतवादी त्यांनी पेरून ठेवलेले आहे, असे काही तिथले लीडर आहेत की ते काय करतात की भारताशी काड्या करायच्या आहे पण मी नाही तर दुसऱ्याच्या माध्यमातून काड्या करायचा प्रयत्न करतात आणि अशा प्रकारचे दहशतवाद निर्माण करणारे हे अपप्रवृत्तीचे व्यक्ती आहेत, यांच्यामुळे शांतता खरं म्हणजे भंग पावते. आता या एस फोर हंड्रेडचं काम मेजर काय आहे, भारताने कुणाकडून घेतलेलं आहे हे, तर भारताने हे रशियाकडून घेतलेलं आहे. आता जर विचार केला तुम्ही तर रशिया आणि चीन दोघं तसे मित्र आहेत, जवळपास म्हणूया आपण मित्र आहे. रशिया हा अमेरिकेचा शत्रू म्हणूया किंवा अमेरिकेचा मित्र नाही आहे, पण भारताला रशियाने हे शस्त्र दिलेलं आहे. रशियाने हे चाळीस हजार करोडमध्ये घेतलेलं, भारताने रशियाकडून चाळीस हजार करोडमध्ये हे घेतलेलं शस्त्र आहे एस फोर हंड्रेड आणि दोन हजार एकवीसचं आहे, म्हणजे अपडेटेड आहे. तसं जर तुम्ही बघितलं तर चीन आणि पाकिस्तान तसं आपला थोडक्यात जवळचा आपण शत्रू आहे आणि त्यापैकी पाकिस्तानकडे हे एस फोर हंड्रेड नाही आहे, मात्र चीनकडे आहे. पण चीनकडे कोणतं आहे, चीनकडे एस थ्री हंड्रेड आहे, जे की याचं upgrade version S four hundred आहे. याच्याकडे जुनं आहे. याच्याकडे जुनं का आहे, कारण भारत हा एम टी सी आरचा मेंबर आहे. एम टी सी आर म्हणजे काय, मिसाईल टेक्नॉलॉजी कंट्रोल रिजाईन, याचा भारत हा एक सदस्य आहे, म्हणून भारताला रशियाने हे एस फोर हंड्रेड शस्त्र दिलेलं आहे. मात्र हे चीनकडे नाही, पाकिस्तानकडे तर नाहीच नाही, चीनकडे आहे पण ते अपग्रेडेड नाही आहे, ते एस थ्री हंड्रेडचं आहे. याचा अर्थ असा आहे एस फोर हंड्रेड म्हणजे काय, तर एस फोर हंड्रेडमध्ये हे जे शस्त्र आहे हे काय करतंय, चार चारशे किलोमीटर रेंजमध्ये काही त्याला शत्रू आला तर त्या शत्रूला खतम करायचं काम हे शस्त्र करत असतं, हे मिसाईल करत असतं, हे मिसाईल सिस्टम आहे. मात्र इथे एस थ्री हंड्रेड म्हणजे काय, थ्री तीनशे किलोमीटर पर्यंत असणारा शत्रूला निशाणा करून उडवण्याचं काम हे करत असतं. पण आपल्याकडे अपग्रेडेड फोर हंड्रेड आहे आणि आता रशियाकडे तुम्ही विचार केला तर रशिया स्वतःसाठी आता फाय हंड्रेडचं बनवतं, एस फाय हंड्रेड. याला यायला जवळपास दहा वर्ष लागतील किंवा दोन हजार तीस पर्यंत हे येणं अपेक्षित आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे जे शस्त्र आहे हे कसं काम करतं मग एक्झॅक्टली काय आहे याचं सिस्टम थोडक्यात समजून घेऊया आपण. तुमच्या समोर मी काही इमेज दाखवतो, याचे फीचर्स पहिले समजून घ्या. हे जे शस्त्र आहे कितना शक्तिशाली आहे s 400. त्यातला पहिला मुद्दा, हा चाळीस किलोमीटर पासून ते चारशे किलोमीटर रेंज पर्यंत शत्रूला उडवण्याची ताकद ठेवतो. त्यानंतर चार हजार आठशे मीटर पर सेकंड म्हणजे राऊंड फिगर विचार केला तर पाच किलोमीटर पर सेकंड याचा काय स्पीड आहे, याचा स्पीड आहे. आता विचार करा, एवढ्या स्पीडनी कोणतीच वस्तू नाहीये. एवढ्या स्पीडनी म्हणजे शस्त्रामध्ये युद्धामध्ये वापरण्याजोगी अशी कोणतीच वस्तू नाहीये एवढ्या स्पीडनी ही वस्तू जाते आहे. तीस ते साठ किलोमीटर मॅक्सिमम हाईट, याची जी हाईट आहे ही हाईट तीस ते साठ किलोमीटर पर्यंत पण याची हाईट असते. त्यानंतर साठ किलोमीटर पर्यंत टाय सहाशे किलोमीटर पर्यंत. आता हा एक मुद्दा महत्वाचा आहे, इथं तुम्हाला म्हटलं मी याला एस फोर्टीन म्हणतो आपण, म्हणजे चारशे किलोमीटर पर्यंत रेंज आहे शत्रूला उडवण्याची. पण मात्र शत्रू डिटेक्ट करण्याची जी रेंज आहे, म्हणजे शत्रू आता आलाय येतोय कोणतरी हवेमध्ये, डिटेक्ट करण्याचं काम किती किती रेंज पर्यंत आहे, सहाशे किलोमीटर पर्यंत लक्ष ठेवू शकतं. आणि चारशे किलोमीटरच्या रेंजमध्ये आलं की त्याचा त्याला उडव उडू शकतो, खतम करू शकतो. नंतर पाच ते दहा मिनिट डिप्लॉयमेंट टाइम आहे, म्हणजे एकदा शत्रू आयडेंटिफाय झाला आणि इथून आयडेंटिफाय झाला शत्रूला उडवण्यासाठी जेव्हा लॉन्च होता, मिसाईल लॉन्च होता, मिसाईल लॉन्च होऊन तो शत्रू मरेपर्यंत किंवा त्याला उडवण्यापर्यंत एक पाच ते दहा मिनिट फक्त लागतात. याचा स्पीडच तेवढा आहे, पाच किलोमीटर पर सेकंद आहे, पाच किलोमीटर पर सेकंद एवढ्या सेकंद तो जाऊ शकतो. त्यानंतर याचे मिसाईल जे आहे रेंज एकशे वीस मिसाईल, दोनशे मिसाईल, दोनशे किलोमीटर पर्यंत, अडीचशे किलोमीटर पर्यंत, चारशे किलोमीटर पर्यंत रेंज ठेवणारे ह्या मिसाईल्स आहे. सो असं मिसाईल्स थोडक्यात याचं वर्णन जर करायचं म्हटलं तर चार टप्प्यात हे काम करतंय, लक्षात घ्या. चार टप्प्यात काम कसं करतं, जसं की शत्रूकडनं एखादं मिसाईल येत आहे, शत्रूकडनं एखादा बॉम्ब येतोय, शत्रूकडनं एखादं ड्रोन येत आहे, ड्रोन हल्ला म्हणून आपण, एखादं जेट येत आहे, प्लेन येत आहे. सो हे एक डिव्हाइस आहे शत्रूचं, बरोबर आहे, एनिमी आहे, हा एनिमी आहे. याला ओळखण्यासाठी हे काय असतात, हे जे s 400 आहे हे आपल्या बाउंड्री लेवलला आपण ऑलरेडी ठेवलेले असतात, ठेवलेले आहेत आपण, घेतलेले पाच घेतलेले असे आपण, लक्षात घ्या. आता हे जे पहिलं डिव्हाइस आहे, हे पहिलं डिव्हाइस ज्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण तो रडार, सर्व्हायलन्स रडार म्हणतो. हे रडार काय करतं, रडार काय करतं तर रडार हा शत्रूला आयडेंटिफाय करतो. किती रेंज पर्यंत, सहाशे किलोमीटर पर्यंत. हे एकदा की आयडेंटिफाय झालं की कोणीतरी शत्रू येत आहे, सहाशे किलोमीटर पर्यंत रेंज यायची, एकदा आयडेंटिफाय झालं की याचं काम काय, हा मेसेज पाठवतो सेकंड सेंटरकडे, ज्याला आपण म्हणतो कमांड सेंटर. कमांड सेंटर म्हणजे काय, एक पॅक अशी व्हेकल आहे, त्या व्हेकलमध्ये आपले जवान बसलेले आहेत, टेक्निशियन बसलेले आहे आणि ती कमांड त्यांच्याकडे आल्यानंतर ते काय करतात, या कमांडनुसार ही कमांड नंतर पुढे फॉरवर्ड करतात, पास करतात. कुणाकडे फॉरवर्ड करतात, तर ते पास करतात इथे रडार फायर कंट्रोलकडे. बघा, फायर कंट्रोल म्हणजे आता याच्याकडे पाठवतो, याला सांगतात बाबा रे आता तू कंट्रोल मध्ये राहा, म्हणजे काय, तू जो शत्रू आलेला आहे त्याच्यावरती कंट्रोल ठेव. म्हणजे याच्याकडनं कॅरी केलं जातं, इकडे पास केलं जातं, याच्याकडनं इकडे पास केलं जातं. आता याच्याकडनं इकडे पास झालं की हा काय करतो, ह्या शत्रूला मग डिटेक्ट करत नाही, हा नंतर काय न्यू आयडेंटिफाय करतो, न्यू चेक करत बसतो. आता हा याच्याकडे हँडओव्हर झाला की हा लक्ष ठेवून आहे, चारशे किलोमीटरच्या रेंजमध्ये आलेला आहे, हा हा लक्ष ठेवून आहे. हा जेव्हा सहाशे किलोमीटरला आयडेंटिफाय करतो तो इकडे देतो, इकडे दिल्यानंतर तो चारशे किलोमीटरच्या रेंज पर्यंत याला आयडेंटिफाय करतो की हा आयडेंटिफाय कधी आपल्याकडे येतो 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 आला, चारशे किलोमीटर पर्यंत आला की मग याचं काम चालू होतं तिसऱ्या युनिटचं. मग ह्या तिसऱ्या युनिटला आपण काय म्हणतो, फायर कंट्रोल म्हणतो. मग हा फायर कंट्रोल काय करतो, हा जो मिसाईल लॉन्चर आहे, मिसाईल लॉन्चिंग व्हेकल आहे, त्यांना ऑर्डर देतो की अरे चारशे किलोमीटरच्या रेंजमध्ये आलेला आहे, आता तुम्ही तुमचे मिसाईल लॉन्च करा. आणि मग मिसाईल लॉन्च होतात आणि मग तो जो शत्रू आहे त्या शत्रूपर्यंत हे मिसाईल जाऊन धडकतात. एका वेळेस दोन मिसाईल एका शत्रूसाठी पाठवले जातात, एकाकडनं जर वाचला तर दुसऱ्याकडनं तो उडवला जातो. अशा पद्धतीने एस फोर हंड्रेड काम करतंय, अतिशय व्यवस्थित काम करतंय. तुम्हाला माहिती असेल आता पाकिस्तानी कितीतरी ड्रोन ॲट ए टाइम पाठवले, कितीतरी शंभर प्लस हे ॲट ए टाइम एवढ्या ड्रोनवरती किंवा एवढ्या व्हेकल काय एनिमीवरती लक्ष ठेवू शकतं, एवढी ताकद, एवढी सुपर पॉवर या एस फोर हंड्रेड मध्ये आहे. ॲट ए टाइम एक नाही असंख्य एनिमीवरती हा लक्ष ठेवू शकतो आणि ॲट ए टाइम एकच नाही असंख्य एनिमीला उडवण्याचं काम सुद्धा आपला मिसाईल लॉन्चर करू शकतो. यामध्ये बघितलं आपण तर बघा थोडक्यात मी तुम्हाला आत्ता म्हटलं की हा जो आहे हा आहे रडार. ह्या रडारचं काम असतं इथे कमांड सेंटरला कमांड देणं की कोणतरी एनिमी येते. ह्या सेंटरमध्ये ह्या बॉक्समध्ये आपले जवान इथे बसलेले असतात आणि ते याच्यावरती कंट्रोल करत असतात. म्हणजे काय म्हणूया आपण, मेसेज कॅरी करणं, मेसेज फॉरवर्ड करण्याचं काम इथे या ठिकाणी या युनिटमध्ये चालतं. आणि इथून तुम्हाला माहिती आहे की इथे जर सेंटरला मिसाईल फायर कंट्रोलला हे मेसेज आल्यानंतर तो मिसाईल लॉन्चरला ऑर्डर देतो आणि हे मिसाईल असे असतात बघा, मिसाईल लॉन्च होतात. आपले हे मिसाईल जे आहे ना याची टेक्नॉलॉजी खूप सुंदर आहे. हे असे उभे व्हर्टिकल असतात, व्हर्टिकल असल्यामुळे हे कसे जाऊ शकता, असे जाऊ शकता, इकडे जाऊ शकता, वरती पण जाऊ शकता, फिरून पण येऊ शकतात. त्यामुळे असं नाही की ज्या दिशेला आहे त्या दिशेला जातील, ते थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये सुद्धा फिरू शकतात. एवढी ताकद या एस फोर हंड्रेड मध्ये आहे. आता मिसाईल लॉन्चर जे आहे ना त्याच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगतो. जसं की आपल्याकडे गन असते, आपण गन तर घेतली पण गन मध्ये लागतं काय, गोळ्या लागतात. गोळ्या संपल्या की आपल्याला परत त्या गोळ्या घ्याव्या लागतात. तशाच पद्धतीने हे मिसाईल्स आहे, आपण युनिट घेतलेले आहे पण हे युनिटमध्ये मिसाईल संपले तर मिसाईल आपल्याला घ्यावे लागतात. मग या मिसाईल बद्दल थोडक्यात माहिती तुम्हाला मी देतो. मिसाईलमध्ये ह्या लॉन्चरमध्ये मिसाईल अपलोड पण करता येतात. बघा इथे तुम्हाला मिसाईल अपलोड करताना मी फिगर दाखवतोय. ह्या या व्हेकल वरती हे मिसाईल ठेवलेले आहेत आणि ह्या मिसाईलमध्ये हे काय हे व्हेकल व्हेकलचे जे बॉक्स आहे, मिसाईलचे बॉक्स आहे, याच्यामध्ये मिसाईल अपलोड केले जातात आणि मिसाईल पाठवले जातात. आता याच्यामध्ये बघा आपल्याकडे जे सध्या आहेत ते किती आहेत, पाच रेजिमेंट आहे. किती आहे, भारताने किती घेतले असे पाच रेजिमेंट घेतलेले, कोणाकडून घेतलेले, रशियाकडून घेतलेले आहे, बरोबर. चाळीस हजार करोडला एक आहे, मग त्यानुसार आपण घेतलेले. आता एक रेजिमेंटचा आपण जर विचार केला तर एका रेजिमेंटमध्ये दोन बॅटरी असतात आणि एका बॅटरीवरती चार लॉन्चर असतात, एका बॅटरीवरती चार लॉन्चर असतात आणि एका लॉन्चरवरती चार मिसाईल असतात. म्हणजे तुम्ही आता मी दाखवलं, एक ट्रक दाखवलं तुम्हाला, जसं की इथे व्हेकल दाखवलं बघा, एक लॉन्चर आहे, एका लॉन्चरवर किती व्हेकल, किती मिसाईल आहे, चार मिसाईल असतात. असे एका बॅटरीवर चालणार आहे, एका बॅटरीवर चालणार आहे किती आहेत, एका बॅटरीवर चालणार आहे चार लॉन्चर आहे, म्हणजे किती मिसाईल झाले, सोळा मिसाईल एका रेजिमेंटला असतात, सोळा मिसाईल एका रेजिमेंटला असतात. त्याचे कॅल्क्युलेशन दाखवले मी. एक रेजिमेंट जर विचार केला तर दोन बॅटरी, आठ लॉन्चर आणि बत्तीस मिसाईल एका रेजिमेंटला आहे. आणि आपल्याकडे सध्या किती आहे, पाच रेजिमेंट आहे, दहा बॅटरी आहे, सोळा लॉन्चर आहे आणि एकशे साठ मिसाईल्स आपल्याकडे अवेलेबल आहे. एस फोर हंड्रेडचे नुकतंच भारत सरकारने अजून हजार मिसाईलची ऑर्डर दिलेली आहे, लागणार आहे आणि गरजेचे आहे आपल्याला. पाकिस्तानला त्याची जागा जर दाखवायची असेल तर हे मिसाईल आपल्याकडे असणं पण गरजेचे आहे, जे की पाकिस्तानकडे नाही आहे. आणि भारताने पाच घेतलेत ना, कुठे ठेवले बघा, एक मिसाईल इथे ठेवलंय, एक मिसाईल इथे आहे, एक मिसाईल इथे ठेवलंय, एक मिसाईल इथे ठेवलेलं आहे, म्हणजे दोन चीनच्या बाजूला ठेवले, दोन पाकिस्तानच्या बाजूला आणि एक न्यू दिल्लीच्या आसपास आपण हे ठेवले. असे पाच महत्वाचे हे रेजिमेंट आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की आपला सध्या नेबर आणि एनिमी जवळचा असून सुद्धा शत्रू असणार हे दोघं आहे, चायना आणि पाकिस्तान. आणि आपण भारत भारताच्या शेजारी जर आपण बघितलं तर हा चायना काय करतोय, दक्षिण पॅसिफिक दक्षिण पॅसिफिक किंवा दक्षिण बेंगॉल म्हणूया याच्यावरती नेहमी दहशत माजवण्याचा प्रयत्न करतोय चायना चायना मग इथे तुम्हाला माहिती आहे, जर आपण जगाचा नकाशा आपण जर बघितला तर रशिया किंवा चायना म्हणूया आपण दक्षिण पॅसिफिकमध्ये खूप दहशत निर्माण करतो. तिथे असणारा जपान असेल किंवा ऑस्ट्रेलिया असेल किंवा खालचे जे देश आहेत ना, ह्या देशांवरती नेहमी हल्ला करायचा विचार हा जप चीन करत असतो. मग ह्या चीनला ताब्यात ठेवण्यासाठी अमेरिकेला अमेरिकेला काय करावं लागेल, अमेरिकेला भारताची मदत करावीच लागेल, भारताची मदत करावी लागेल, नाहीतर या ठिकाणी त्यांची दहशत जास्त होऊन जाईल चायनाची, रशियाची. सो या बाजूलाच आहे अमेरिका, इथेच खाली या बाजूला अमेरिका आहे जो की गोल आहे असा. सो अमेरिका आपल्याला सपोर्ट करतच आहे सध्या, अमेरिका याच्यावरती काही बोलत पण नाही, अमेरिका सपोर्टच करत आहे. रिसेंटली अमेरिकेचं वाक्य आहे त्यांचं की आम्ही शांतता तुमच्यामध्ये प्रस्थापित करू शकतो, दोघांना समजून सांगू शकतो, पण मात्र लक्षात ठेवा की आपल्याला पाकिस्तानला त्याची जागा दाखवायची आहे. नो डाऊट आपल्याला शांतता प्रस्थापित करायचीच आहे, आम्हाला युद्ध नकोय, आम्हाला युद्ध नकोय, पण तुम्ही प्रत्येक वेळेस आमच्या शांततेचा अर्थ जर वेगळा घेत असाल गरीब आहेत म्हणून तुम्ही कसंही आम्हाला लाथा मारणार चालणार नाही. एखाद दिवशी आम्ही तुम्हाला फटका देऊन तो फटका इतका जबरदस्त असेल ना, तुम्ही भविष्यात कधी विसरणार नाही. आतापर्यंत तुम्ही फटके कमी खाल्लेत का? खूप खाल्लेत फटके, प्रत्येक वेळेस फटकेच खाल्ले तुम्ही, तरी सुद्धा तुमची गुरगुरी जात नाही. सो आता मात्र पाकिस्तानला जागा दाखवण्यासाठी आपले सगळे जवान सध्या सीमेवरती हजर झालेले आहेत. इवन दो रिटायर झालेले सुद्धा आपले आर्मी पर्सन जे आहेत ना, एक्स आर्मी, ते सुद्धा रेडी आहेत, आम्हाला बोलवतं, आम्ही सुद्धा जायला तयार आहोत. अशा प्रकारची भावना काय म्हणूया आपण, भारत देशाची देशाविषयीची भावना सगळ्यांचीच आहे, आपल्या सगळ्यांचीच भावना आहे. या संदर्भात सगळ्यांनीच नक्कीच सगळ्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आपल्या प्रशासनाला, आपल्या सरकारला, आपल्या जवानांना सगळ्यांना आपण मदत केली पाहिजे. बाकीचे सगळ्या गोष्टी विसरून गेलं पाहिजे आपण. बाकी काय होतं, आपल्या गावात इलेक्शन होतं, निवडणुकीदरम्यान काय झालं सगळं विसरून सध्या सगळ्यांना एकजुटीने समोर येणं गरजेचं आहे. एकजुटीचा विजय होतो, एकजुटीचा नक्कीच भविष्यामध्ये फायदा होतो. सगळ्यांनी एकजुटी एकजूट होऊया आणि या अपप्रवृत्तीला ठेचून मारूया. आणि यासाठी आपण सगळ्यांनीच, जरी आपले जवान सीमेवर आहे, तुम्ही सीमेच्या आत असाल तरी तुमची सुद्धा जबाबदारी आहे, सीमेच्या आत सुद्धा आपल्या जवानांच्या फॅमिलीची काळजी घ्या, आपल्या जवानांच्या कुटुंबाचे कुटुंबाला जाऊन भेटा, बोलत राहा आणि सगळे एकजुटीने राहा. जय जवान, जय किसान आणि जय भारत. सगळ्यांना या वारनिमित्त या सगळ्यांना सांगू इच्छितो की वारनिमित्त सगळ्यांनी सगळ्यांनी सगळीकडे काळजीने राहा. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.